एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणी, शारदीय नवरात्रनिमित्त तुम्ही माझे नवरात्रीत स्त्रियांनी कन्यापूजन का, कधी व कसे करावे, नवरात्रीमध्ये स्त्रियांनी कोणत्या गोष्टी करू नये, तसेच घटस्थापना पारंपरिक पद्धत लाईव्ह हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 शारदीय नवरात्र कधी आहे, या मुहूर्तावरच करा घटस्थापना, जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष संपला की अनेकांना वेड लागते ते नवरात्रीचे नवरात्र उत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात हा सण आपण हे साजरे करत असतो. अश्विनी महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत असतो. हिंदू धर्मात देवीच्या नवरात्रीला विशेष असे महत्त्व आहे. अश्विनी महिन्यातील शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्राच्या सणाला सुरुवात होत असते. देशभरात मोठ्या उत्साहात 9 दिवस देवीच्या विविध रूपांची आपण पूजा करत असतो. महाराष्ट्रात घरोघरी घटस्थापनाही करण्यात येत असते. अशी ही नवरात्र उत्सव 2024मध्ये कधी आहे, कधीपासून सुरुवात होत आहे आणि त्या घटस्थापनेचा मुहूर्त कधी आहे याच्या माहितीला आता आपण सुरुवात करूया. चला तर मग आपण या माहितीला आता आपण सुरुवात करायची आहे. 2024 शारदीय नवरात्राची सुरुवात ही सर्व पितृ अमावस्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी होत असते. तर सर्व पितृ अमावस्या ही 1 ऑक्टोंबरला मंगळवारी रात्री 9:38 सुरुवात होते व ती 2 ऑक्टोंबरला उत्तर रात्री 12:18 संपत आहे. त्यामुळे अश्विन शुद्ध प्रतिपदा ही रात्री 12:19 सुरू होत आहे. तर 4 ऑक्टोंबरला पहाटे 3 वाजेपर्यंत ही प्रतिपदा आहे. त्यामुळे आपण उगवती प्रतिपदा ही 3 ऑक्टोंबरला सूर्योदयापासून सुरू होत आहे. अश्विनी प्रतिपदा ही 4 ऑक्टोंबरला पहाटे 3 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे उगवती प्रतिपदा ही 3 ऑक्टोंबरला सूर्योदयापासून सुरू होत आहे व सूर्योदयापासून आपण घटस्थापना करायला सुरुवात करायची आहे <clears throat> व दिवसभर घटस्थापनेचा शुभमुहूर्तही त्यावेळेस आहे. तरी आपण काही शुभमुहूर्त तुम्हाला दिलेले आहेत. तर आपण उदय तिथीनुसार आपण 3 ऑक्टोंबरलाच आपण घटस्थापना पण करणार आहोत. तर घटस्थापना हा दिवसभर घटस्थापनेचा शुभमुहूर्त आहे. तर असे काही शुभमुहूर्त आहेत की त्या शुभमुहूर्तावर आपण घटस्थापना करायची आहे. तर 3 सप्टेंबर 2024ला पहिला शुभमुहूर्त हा सकाळी 6 वाजून 15 मिनिटापासून ते सकाळी 7 वाजून 2 मिनिटापर्यंत हा घटस्थापनेचा पहिला शुभमुहूर्त आहे. या शुभमुहूर्तावरही आपण घटस्थापना केली तरी चालेल. तसेच घटस्थापनेचा दुसरा शुभमुहूर्त हा 3 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजून 49 मिनिटापासून ते सकाळी 11 वाजून 45 मिनिटापर्यंत हा दुसरा शुभमुहूर्त आहे. या वेळेतही आपण घटस्थापना केली तरी चालते. तर सर्वात अतिशय शुभ मुहूर्त म्हणजे अभिजित मुहूर्त. हा अभिजित मुहूर्त हा 3 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 46 मिनिटापर्यंत ते 12 वाजून 33 मिनिटापर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. अतिशय शुभ मुहूर्त असतो. या शुभ मुहूर्तावरही तुम्ही घटस्थापना केली तरी चालेल. तसेच तिसरा शुभ मुहूर्त हा 3 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 33 मिनिटापासून ते 1 वाजून 38 मिनिटापर्यंत हा शुभमुहूर्त आहे. हे सकाळचे 3 मुहूर्त आणि अभिजित मुहूर्त असे 4 मुहूर्त तुम्हाला मी सांगितलेले आहेत. तसेच 3 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळीही शुभमुहूर्त आहे. तर त्याची वेळ आहे दुपारी 3 वाजून 6 मिनिटापासून ते सायंकाळी 6 वाजून 4 मिनिटापर्यंत हा सायंकाळचा घटस्थापनेचा शुभमुहूर्त आहे. या वेळेतही तुम्ही घटस्थापना केली तरी चालेल. हे घटस्थापनेचे मी तुम्हाला शुभमुहूर्त दिलेले आहे, तर तुम्ही ह्या शुभमुहूर्तावरच घटस्थापना ही अवश्य करून घ्या. तसेच काही जण राहुकाळ यमघंट मानणारे असतात, तर त्यांनी हे या वेळेत घटस्थापना मुळीच करायची नाही. तर 3 सप्टेंबरलाही यमघंट आहे, तर त्याचा हा सकाळी 7 वाजून 2 मिनिटापासून ते 7 वाजून 49 मिनिटापर्यंत हा यमघंट आहे. तर या वेळेत तुम्ही घटस्थापना मुळीच करायची नाही. जे लोक यमघंट मानतात त्यांनी या वेळेत मुळीच घटस्थापना करायची नाही. तसेच राहुकाळ हा सुद्धा अशुभ असा काळ आहे, तर या काळात सुद्धा तुम्ही घटस्थापना करायची नाही आहे. 3 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजून 38 मिनिटापासून ते दुपारी 3 वाजून 6 मिनिटापर्यंत हाही राहुकाळ आहे. तर तुम्ही यमघंट आणि राहुकाळ या वेळेत तुम्ही मुळीच घटस्थापना करू नका. जे लोक राहुकाळ यमघंट मानतात त्यांनी या वेळेत मुळीच घटस्थापना करू नका. तर मी तसे तुम्हाला शुभ मुहूर्त दिलेलेच आहेत, या वेळेतच तुम्ही घटस्थापना करा. दुर्गा माताला प्रसन्न करून घ्या. तर असे ह्या शुभ मुहूर्तावरच घटस्थापना अवश्य करा. तर तुम्हाला अशी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.